गोडगी करतायत. तुम्हाला खऱ्या अर्थानं खूप खूप शुभेच्छा. पण हे करत असताना जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे या मतदारसंघामध्ये. या उभ्या असलेल्या काही शाळेच्या खोल्या, गावामध्ये विकासाचं काहीतरी काम करायचा प्रयत्न, ते जरी पुण्याला असले तरी संपूर्ण काही सारं पुण्यालाच त्यांचं वास्तव्य असं नाही, पण माझ्या गावात, माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये आणि नाहीतरी राहणारे किती काम करतात आपल्याला माहीत आहे. पण ज्या भावनेनं, ज्या तन्मयतेनं पैसा कमवण्यासाठी कोणालाही कुठे जावंच लागतं आणि गेलंच पाहिजे, परंतु माझ्या गावासाठी, माझ्या परिसरासाठी मला जे मिळेल त्यातलं मी काही देण्याचा प्रयत्न हा जो त्यांच्या ठाई आहे, हा मात्र निश्चितपणानं अभिनंदन करणार आहे. त्यांचं मी या मता यापासून मनापासून अभिनंदन करतो.